स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आज तेवढी येथे ते भव्य दिव्य ओपनचं पंचजंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पैऱ्यात पाहताना दिसणार आहे आणि मित्रांनो आपण पुढे या, या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत आणि मित्रांनो त्याचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा तर मित्रांनो आज भव्य दिव्य येथे ते जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो या मैदानाचे लाल प्रक्षेपण पी थ्री लॅव या यूट्यूब चॅनलवर असणार आहे तर मित्रांनो आपण पाहूया की सगळ्यात पहिल्यांदा या सातेवाडी मैदानात गाणनकरांचा बब्या नक्की कोणत्या गटात पाहणार आहे तर मित्रांनो बब्याच्या नावावर दोन चित्ठे निघाले आहेत पहिली चिठ्ठी गट क्रमांक तेरा आणि तास क्रमांक चार वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सतरा आणि तास क्रमांक तीन वरती तर मित्रांनो या दोन्ही गटांपैकी एका गटात आपल्याला गाण्यांचा अभाव पाळताना दिसू शकतो त्याच्यानंतर मित्रांनो निनामचा सुंदर देखील आपल्याला या मैदानात पाळताना दिसणार आहे आणि मित्रांनो इनाम यांच्या सुंदर नावावर गट क्रमांक सोळा आणि तास क्रमांक सातमध्ये मध्ये चिठ्ठे निघाले आहे तर मित्रांनो सुंदर देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर वाईचा हिंदकेसरी नंद देखील मित्रांनो आपल्याला गट क्रमांक वीस आणि ताज क्रमांक दोनमध्ये आपल्याला शंभर टक्के पाताण दिसणार आहे तर मित्रांनो नंद्याला देखील आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो वाटेगावकरांचा बादल देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पात्र दिसणार आहे आणि मित्रांनो ना बादलचे नाव एक चिट्ठी निघाले एक चिट्ठी निघाले आहे गट क्रमांक सतरा आणि तास क्रमांक सहामध्ये तर मित्रांनो बादलला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो घरणीकरांचा राजा देखील मित्रांनो आपल्याला एका टॉपच्या पर्यात या मैदानात पाताण दिसणार आहे आणि मित्रांनो घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक चौदा आणि तास क्रमांक दोनमध्ये पळत दिसणार आहे त्याच्यानंतर मित्रांनो शिरसवडेकरांचे रायफल मित्रांनो रायफल आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसेल तर मित्रांनो घरनिकेचा राजा राणी रायफलला या मैदानात शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो मानगरच्या वादाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे ती म्हणजे घट क्रमांक पंचवीस आणि तास क्रमांक चार वरती तर मित्रांनो वादळाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो हरण्या सातशे बावीस देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पात देऊ शकतो आणि मित्रांनो हरण्याच्या नावावर गट क्रमांक बावीस आणि तास क्रमांक दोनमध्ये चिठ्ठी निघाली आहे त्याच्यानंतर मित्रांनो कलेूनकरांचा लक्ष्मणराव मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक तीनमध्ये पठान दिसणार आहे तरी मित्रांनो लक्ष्मणला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो फलटणकरांचा सर्जा मित्रांनो वेगाच्या सर्जाच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत पहिली चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक तीन आणि तास क्रमांक सहा मध्ये आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक चारमध्ये निघाली आहे तरी मित्रांनो सर्जाला केली या मैदानासाठी शुभेच्छा देऊया त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अकरा मेंद केसरी बाग मित्रांनो शंभर